तंगड्यांच्या मधून मांजर उचलला अहो, तुम्हाला सांगतो.
हां.
पटई होती, एकटाच घरी, माणसा घरी नाही.
हां.
असा झाला माय होती, थरथर अंगाला काटा आला असा वाटला.
पळ पळ पळ. हा हा, होय होय होय. हा हा हा. राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आलो आहे रानामध्ये फिरायला. आता रानामध्ये फिरत असताना आमचा जो कायमचा मित्र आहे खंडू, तो भेटला आहे. आता इकडे खाली बराच दाट जंगल आहे, या जंगलाच्या वर आता इकडे फिरायला आलो होतो. एक गायींचा कळप आहे गावरान, मग तो पाहायला गेलो होतो. तो गेला आहे रानामध्ये, पण तो काही सापडला नाही. मग येता येता जोडीदार भेटला आहे. तर त्याची आता इकडं मशीन त्या बैलात काही थरतात मला वाटतं आहे. तर आता आपण जवळच येतो, त्याला चालू भेटायला मित्रांनो. अ खंडू,
काय काय रे मारती?
अरे बैल बैल आहेत काय?
अरे हाय मित्र, त्याला आमच्या जरा वळून आलो मी, जरा दम काढ, मी लगेच आलो, त्याला फिरावून आणतो.
त्या बैल घेतलात काय?
घेतलं तू आमचं फिरावून एरी दाखवतो वापायचं नाही.
पळ पळ पळ, त्या गेली लांब तिकडं.
घेऊन आलो, थांब रे थांब रे, मी लगेच घेऊन आलो त्याला लांब.
पळ पळ पळ. हा हा, होय होय होय. हा हा हा. तर मित्रांनो, ते मागं बैलांचा यावर नाही का दाखवला होता, त्या मित्रांनो ना पुन्हा बैला घेतल्या, ती खिलारीच घेतल्यात म्हणतो. आता त्या बैला तिथं चराय गाई आहे, एक जर्सी गाई आहे त्याच्याकडे आणि म्हैस आहे. चला आता तू गेलाय वळायला, आपण थांबलो इकडं तोपर्यंत. आणि मित्रांनो, इकडं ना लय जबरदस्त जंगल आहे. हे इकडे ना हे माळरान क्षेत्र आहे, ह्या त्याचा म्हणजे इकडे खाजगी रान आहे त्याचा वरच्या साईडला इकडं, आणि इकडून इकडे खाली म्हणजे फॉरेस्ट लागत आहे. ह्या वावरापासून बांधापासून खाली इकडं फॉरेस्ट लागत आहे. आणि मित्रांनो, इकडं खाली ना एकदम जबरदस्त जंगल आहे. म्हणजे इकडं शक्यतो कोणी जास्त गायखे नाही राहते, एक दोनच गायखं राहतात ती. कारण ह्या जंगलामध्ये ना जास्त जंगल दाट असल्यामुळे ना म्हणजे जास्त काही चराय होत नाही आणि त्याच्यातून म्हणजे बिबट्याचा बेव राहत आहेच आता या टायमाला, कारण जंगल माझत आहे. आणि आता बिबट्याचा बेव म्हणजे आता त्याचा राहणार मित्रांनो, शेवटी तो मग जंगलचा राजा आहे, आता तो जंगलातच राहणार ना. हे पहा, असं जंगल आहे खाली. इकडं खाली झुरे, फार मोठा झुरे वावर आहेत खाली भाताची, पण ते बराच लांब आहे, असा असा उतरता भाग आहे. आणि ह्या पूर्ण फॉरेस्ट आहे आणि पूर्ण जंगल आहे इथं, एकदम जबरदस्त जंगल आहे. आणि मग त्या साईडला पुन्हा जंगल सोडून जुरेच्या त्या साईडला गेला का मग तिकडं पुढं मैदान लागत आहे. त्या पहा म्हशी, बैल आणि ते गाई इकडं आणले त्यांना वळून. बैल धरून आणलं काय?
अरे जरा नाही नेत ना रे, आताच आणलेत ना.
हा, रान माहीत नाही काय?
रान माहित नाही, धरून आणलं तर मोकळं मोकळं सरत आहे एकदम.
भारी बैल आहेत बरं का.
एकदम मोकळं सरत ते.
पण त्या पहिल्या बैलांपेक्षा थोडं बारीक वाटतात ना?
लय बारीक म्हणजे आता बारीक आता तशी गरीबात लय गरीबात पर हे ती जाती फार एकदम कुठे हात लावा काय एकदम गरीबात हे एकदम पै मारते हे ती जाती.
नाही, पण त्या पहिल्या बैलांची मला खात्री होती भाऊ यांच्या नाही जवळ येणार.
नाही नाही, अरे लय नाही नाही, पण लय याय बाकी गरीबात एकदम चेन हे कस काय का ना बा आपला गोठा कोण का काय.
<laughs> नाही, ही जातच शेण राहते आणि काय काय ज्या गोठ्यात जनावर आहेत ना निवडत आहेत.
नाही नाही, पक्की चेन या तसं आहे ना, सोडून ती गुरांमध्ये ह्या बाई गुरा आहेत ह्या मोकळी चरत्यात. पण मग कसा म्हणलं बा नवीन घेतल्यात आता त्या सध्या ठेवायच्यात, पोराची हाऊस आहे.
हां हां हां.
हा, नाही ते नाही आता वपायचं काय वपायचीच नाही ना.
नाही वपाय, नाही वपायची नाही वपाय वपून मग आता आपली वपल्यामुळं काय झालंय, त्या पोराची जरा हाऊस जरा रवूनच गेले.
हां, आहे गरीबच, चांगली गरीब बैलात आहे का नाही?
हा, आणि गरीब आहेत, एकदम भारी आहेत, गरीब आहेत, तशी काय नाही करते, काय नाही काय नाही काय नाही. निघून नाही एवढ्या नाही, आता त्या भजी चालू आहेत पण आवताला आहेत ना.
आणि ताकदी साधून बरे आहे का नाही? आता तो चालू म्हणूनच घेतले असतील ना?
नाही चालू म्हणजे मालकाकडून विचारून घेतल्या, ह्या बैलात ना रंध्यातून घेतल्यात, रंध्यातून बैला घेतल्या ते काय लिहिलं आमची नाही, शेतकऱ्याकडून घेतल्यात आपण, व्यापाऱ्याकडून कोणाकडून नाही गेला असा.
रणजित घेतले काय? हां हां हां. हौस आहे बुवा आता बैलांची. मग आता ते बैल ओपलं तो आणि मग हे काय लगेच घेतलं?
हा, हा. ते काय सांगा आता या बाईला ओपले तुम्हाला सांगतो, झोप येई ना रातभर येई ना, पोरण बायको मोकार बोललो मला, म्हण बाईला आपल्याला लगेच पाहिजे झोपायची ना, तिच्यात ना मंडळीला कसा तिना पका जीवला येईल, आणि त्या काहीच करायची नाही, काहीच करायची नाही, त्याच्यामुळं काय तिला पका झोप येईना रड.
हां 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 हां
मी म्हणणार बायला आणि बायलाला कुठं वतन राहत आहे काय, तू येडी कशी येणी.
हां हां
हा तवाची ती थोडी समजून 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 नाहीला जरा फार सोयरीली फोन केला, आईला म्हटलं भाऊ हिला सांगा बा समजून तुम्ही, शेवटी झोप नाही आली, हे ह्या बाईला घेऊन आलो.
हां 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 हां, बरोबर आहे.
दोनच दिवस आड गेलं आणि लगेच ह्या बाईला घेऊन आलो. मला म्हणजे ह्या आणल्यापासून तिला म्हणजे काय, आणि ती मारती नाही काय नाही, गरीब आहेत तशी एकदम म्हणजे ना फार तुम्ही सांगत होत्या मागच्या बायला म्हणजे फक्त ह्या बच्ची आहेत बुवा, ह्या गरीब बारीक बारीक आहे ती शेवटी पाळायच आणल्या तर आपण त्या का काही बुवा त्या वपायची ना आपली सध्या ना शिवून म्हणजे हाय जरा डोळे जरा पातळच वाटले होय जरा, पण मग बुवा काय नाही एवढा काय गरीब मध्ये येतं ती काय अडचण नाही.
हम्म, हम्म, हम्म. होतील ना हे आता. हां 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 हां. तसे आता चरायला म्हणजे अजून रान एवढं माहीत नाही ना तरी.
बोल राऊंड.
आता तुम्हाला काय आता चालायला काय व्यवस्थित जा.
नाही नाही पण बुवा कसं काय ते पौ पौ सारखी आहेत काय तरी तरी
हां, पाहून ना मला जरा. <laughs> तर मित्रांनो हे पहा, आता त्या खंडू ना नरवून पुन्हा बैला घेतल्या ती. आणि म्हणा आता बैला म्हणजे त्या बैला म्हणा आता महिना दोन महिने घ्यायचीच नाही, पण मग आता
आता पारदा घ्यायची होती पण सांगतोय काय पोरे मोकार रडन बायको पकी रडन म्हणला की अरे नसताना उद्या गिरीश झाला म्हणजे त्यांनी ना कर्मनाच तिने काय वाटलं असं आपण बाईला एवढ्या जीवला येतोय लहानपणापासून थोडा म्हणजे तिला लय दिवस सांभाळला होता ना, आणि खायची काय खायची कशी आमच्या आम्हाला नसलं तरी चलल पण तेली बाकी खाया घालणारच थोडा का होईना लई नाही मुलीचा का होईना पण घरातून खायला राहणारच.
नाही बरोबर आहे ना. हां हां, बरोबर आहे. हां, अहो, बैल म्हणजे आता शेतकऱ्याचा मित्रच येतो नाही का?
हा बरं गुरांमध्ये चरणार म्हशीमध्ये चरणार पण अजिबात फार अजिबात असा बुवा म्हणजे बुवा धावून गेलाय का असा काही अजिबात नाही.
तिच्या जीवावर तर आपण हो नाही का चुनाही बा आता सध्या तर नाही काही बचत आता.
नाही सध्या ना बच्ची आहेत ना, बच्ची आहेत.
आणि किती दिवस झाले घेऊन ये?
आता जवळजवळ 8 दिवस झाले असतील.
8 दिवस झाले ना. नाही आता एकदा त्यांच्या गुरांमध्ये सराव लागली का तिली मग काय अडचण नाही.
नाही नाही सवय नव्हती केली पहिली गुरांची, पण आता सवय लागली. आता ते आहेत ना गुराली बरोबर धरून राहत्या ती आणि एकदम मोकळी आपली काय त्या काय बुवा तेली बुवा असा
हां हां हां.
खायला बुवा काही का बुवा तिले बुवा असा बुवा भारी भारी का गुरांमध्ये बुवा दुसरी का कुठं नाही, ह्या गुरांमध्ये सोडून द्यायची आणि गुरांमध्ये चरणार आणि गुरांमध्ये चरल्यामुळे ते एकदम आबाद होऊन गेली असा.
आणि तुमच्या काय एवढं रान आहे चरायला भरपूर, आता गवत आहे जम ना, आणि निवाराचं रान आहे मस्त ना ह्या वर लईच ऊन झालं तर वर झाड आहे पक्या सावलीला आहे तोटा नाही,
हा नाही नाही मस्त मस्त. मग झाड आहे ती सावलीला आरामशीर कुठं इकडे इकडे पुढं मोडाच आहे, आखा मोडाच आहे.
आका मोडत आहे ना.
पण त्या कसा माशीमुळे चरती नाही इकडे ना, जंगल जवळ आहे ना फार इथं मोकार माशी मोकार जनावर आहे ना, चरत नाही जास्त.
हां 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 हां
त्याला पावडर बिवडर वरून पेशी काही टाकली का मग तेवढ्यापुरती माशा नाही बसती.
हम्म, हम्म, हम्म.
पण त्या अशी आहेत ना जरा तारसच करतात आणि मग दिवस बुडाय आला का मग अशी चरत्यात, माशी निवारा एकदम व्यवस्थित होऊन जात आहे ना, मग त्याच्यामुळं बुवा चराय जनावर मस्त चरत आहे.
हां हां हां. आणि इकडं काही वाघाचा बिया आहे का या जंगलामध्ये? इकडं
हा मग इकडं खाली आहे ना, इकडं खाली गडद आहे, इकडं खालीच आहे.
बारीक आहे मोठी आहे?
नाही मोठी आहे, मोठी म्हणजे चांगली 2-3 मास राहत आहे.
तिथंच राहत आहे.
म्हणजे तिकडे जायला बी आता सध्या कोणी जाणार नाही इकडं, कोणी लाकडावाल्या बा इकडं फारिस्ट आहे, पण कोणी लाकडावाला येणार नाही का काय नाही.
काय कारण आहे जायची? हां
पण आता आपली शेती इकडे जवळ त्याच्यामुळे आपल्याला त्या येवाच लागत आहे असा.
हां हां हम्म.
हे बा हे आहेत ना एकदम आपली गावरान याची वास म्हणजे रंद्या म्हणजे जवळ आहे एकदम चरायची एकदम इच्छा आहे त्यांच्यामुळे एकदम मोकळी चरत आहेत.
हां
त्याला काय कापूनच घालायला लागत आहे असा काही नाही. हे बा ह्योही पाच चरताना आणि त्या बाई मागं एक हा आडूशाले नाही चरत आहेत एकदम मोकळी गुरांना चरत आहेत, असा काही नाही का बुवा चरती नाही का त्याला जागेवर घालायला लागत आहे असा काही नाही.
ते फार तिकडे अडथळे पण आता चरत येतं आपल्या रानाला. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. आणि समजा आता ही म्हैस काय काय करू नये आता?
नाही नाही ही पारिटी आता हा 4-5 लिटर दूध हिला.
दूध देते काय? वा पाहिजे?
नाही ही नाही वापायची, ती जरशी जमला तर वापायची होती, पण आता तिला तिला आहे 3 लिटर दूध आहे बरं का, लाग आहे.
हां हां
जर जमली तर ती वपू जर आला एखादा गिराईक ना चांगली आहे.
हां
हे बा चार दाते पहिला रू आपल्या का खाली होईल आणि आता दुसऱ्यांदा लागाई जर्सी गाय चांगली आहे पार.
हां हां हां. ती जर्सी काय?
हे बा तुम्हाला चार दाते ती एकदम कवळी आहे, पण ते वाटताना वाटत आहे बघा लई लई निबार रे का लई मोठे.
चार जाते. नाही ती गेली सावलीला, ती काळी असल्यामुळं सावलीलाही काळी ती दिसत नाही.
थांब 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 मी इकडे जरा घेऊन जातो जवळ बरं का. एक घेतली नाही तसं काय आपला कोणाला बघत नाही लक्ष्मी म्हणून आपण ठेवणार आहे.
हां बरं बरं चालेल. हां ही जर्सी काय कधी घेतली होती?
ही जर्सी आहे ना आपण गेल्या वर्षी घेतली होती.
हां हां. जणेल होते काय?
नाही पारिटीच होती, पण मग तेव्हा बुवा कसं आहे माहिती आहे का, तेव्हा पारिटी म्हणजे जरा बुवा 2-3 महिन्याची जणीला अशी, तेव्हा हिला दूधही होता, हिला जवळजवळ घेतली तेव्हा 15 लिटर दूध होता, पण ती जणील होती 5-7 महिन्याची अशी काहीतरी जणील होती.
हां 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 हां
मग तिची दूध देता देता मग मी दूध काढतच राहिलो.
हां.
मग आता सध्या 3-1 लिटर तिला दूध आहे सध्या.
आहे आता सध्या ना.
हा चालू चालू नाही वाच हातो डायरेक्ट हातो पानावणार काय नाही.
आणि वासरू नाही ना आता?
बरं तंगडे बांधायची गरज नाही, नाही नाही नव्हती तेव्हा आम्ही तंगडं बांधायचो, पण आता दूधही कमी देते त्याच्यामुळे मग तंगडं बिंगडं काही बांधते नाही.
हम्म, हम्म, हम्म. नाही हां बरोबर आहे.
आणि कवळी कालवड आहे एकदम.
किती चार जाते ना?
चार दात इकडं बा,
बरोबर बरोबर. जाऊ दे मरू द्या, ते लय उपडत आहे.
बा चार दाते नाही चार दाते कवळी आहे, वाटताना असलेली वाटत आहे जसं आहे ना, पण ती निभार झाले स्वट कालवड आहे ही.
हां आहे आहे बरोबर आहे. हां नाही.
दुसरी रीताला आहे ना, म्हणजे का काही बुवा एवढी नाही आणि ती नाही लागल ती.
म्हणजे आता काय लागली नाही अजून ना? आता या टायमाला लागेल.
आता लागल ती.
म्हणजे आता तुमच्या काहीच उपाय नाही.
नाही सध्या नाही वापाया काहीच नाही आता ना.
<laughs> तर
हीच घ्यायची होती म्हणजे ही अशी काही नाही वापायची काही गरज नाही. एक लक्ष्मी म्हणून आपण सांभाळू शकते.
हां हां.
पण बुवा हाऊस असते आणि तिच्या देवा एक गावठी गाई ती आपल्या का चांगली, ती काही वापायची नाही.
आता जनावरांची हौसच आहे ना. नाही.
पण हिला ना आपल्या नाही बाग आहे एखाद्या, हा चांगल्या ठिकाणी जर गेली ना खात्या घरात आपण योग्य देऊन टाकू, फक्त पाळाया.
हां हां. उन्हाशिवाय तर होत आहे ना. हां. आणि केवढ्याला देशाल तरी?
देऊ मग तरी देऊन टाकू, 25,000 देऊन टाकू.
20-25 हजारला.
25,000 देऊन टाकू, पण पाळाया घरगुती एकदम बागायत गेली पाहिजे. हा किंमत बिंमत होणार नाही.
तर मित्र हां.
25ला आपण अशीच देऊन टाकू. दूध आहे 3 लिटर.
तर मित्रांनो आता सहज फिरत फिरत आलो होतो, त्यांच्या काही जनावर वापर नाही. आता ते काही व्यापारी नाही मित्रांनो, घरची माणसं आहेत. आता ती गाय होती त्यांची, ते म्हणतात 2-3 लिटर दूध देते. आता ही जर्सी गाय पुढं, आता जर्सी गाय आता जास्त काय आपल्याकडे विक्री खरेदी होत नाही तिची. ते म्हणतात वापायचे. जर अचानक बघ दूध खायसाठी कोणाला घ्यायची असेल तर बा समोर त्यांचा नंबर दिसतोय स्क्रीनवर, हा बा समोर त्यांचा नंबर दिसतोय, त्या नंबरवर त्याला कॉल करा आणि घेऊन जा, योग्य किमतीत ते देऊन टाकतील. हा समोरच्या नंबरवर आपण फोन करून ह्या जर्सी गायसाठी त्यांच्या म्हणजे त्यांच्याकडं कॉन्टॅक्ट करा आपण. असो तर त्यांच्याच बैलांचा आपण व्हिडिओ बनवला होता. खरेदी विक्री सगळंच, म्हणजे किंमत किती आणि विक्री पण झाली आणि व्यवहार पण मस्त झाला. आमच्या तिकडल्या चांगल्या हौशी माणसांनी नेली, आनंद वाटला त्यावर आहे ना.
आनंद वाटला, लय भारी बैल होती ते.
असे
बैला भारी होती आणि तो शेतकरी हौशी होता असं.
हां.
आणि ह्याही बैला चांगली आहेत, पण बच्ची आहेत बुवा, बारीक आहे ती.
नाही बरोबर. मग आता या का नाही वापायची तुम्हाला?
आपण ह्या बैला आहेत ना घरगुती पाळाया घेतली. आता आपण काही व्यापारी नाही, घरगुती शेतकरी माणूस आपण.
हां हां.
एखाद वर्ष ठेवायची वर्षांना मग आपण समजा वाटली का बुवा वापायची.
हं,
आता त्या बैलात ना चार चार जाती झालती, सहा सहा जाती झाली, त्या बैला ऐकती नाही.
हं, हं. हां.
आता तुम्हाला सांगतो त्या चार चार जाती झाली, अवताला ऐकायची नाही का गाडीला ऐकायची नाही, मोकार सुटायची.
मग सुटायची ना.
हा मग त्याच्यामुळे ना आता ह्या आदत आहे ती.
हां.
तर ह्या गोष्टी आहेत ना आपल्या बजेटमध्ये आता वर्ष दीड वर्ष आपण ठेवू गेली. आणि शेतकऱ्याचा कामच, हा आणि शेतकऱ्याच्या कामात असं दारात नसतो त्या बरोबर नाही वाटत ना.
आलीच वेळ तर हां. हां बरोबर आहे बरोबर.
तर कसं आपण काय करायचं, घडमोड घडमोड लोक म्हणणार हे काय व्यापारी पिपारी का, पण आपण शेतकरी माणूस आहे, आपण काही व्यापारी पिपारी माणूस नाही.
हां हां हां. ते तर आहे. नाही चालेल.
पण ह्या गायचा कसा बा चला एखाद्या लक्ष्मी म्हणून आपण देऊ शकते बुवा असा नाही.
मग सेवा झाली पाहिजे, गुराय भरपूर आहेत ना.
हा गोरा आहे त्याच्यामुळे मग.
हं.
आणि मी काय म्हणतो बागायत जर गेली तर खरं खरं आपण मनात जोक देऊन टाकणार, पण तिची मजा झाली पाहिजे.
हां मजा झाली पाहिजे, तर काय उपयोग नाही ना.
कारण आपल्या का कसा बाग आहेत नाही निकाल, म्हणजे उन्हाळा आला का कोरडवाहू
हां बरोबर. इकडं जंगल आहे भरपूर आहे. हा मग तुमची वस्ती कुठं इकडं जंगलातच आहे म्हणायची.
आहे ना जंगलाच्याच कळालंय.
मग काही वाघाचा त्रास तुम्हाला?
वाघ येतोय बरं का, म्हणजे नेहमी येतोय, म्हणजे नेहमी म्हणजे ना रोज मानला तरी चालेल येतोय.
हां. आणि मग त्या तुमचा कुत्रा आहे त्या?
पण कुत्र्याला आम्ही काय करतोय, संध्याकाळी 6 वाजलं का त्याला बांधायचा आणि लगेच घरात ठेवून द्यायचा.
हां. हां.
पण तुम्हाला सांगतो, एक दिवस असा झाला, 7 वाजता जनावर आला, गुरा पाजली आणि आत बांधितो तो तंगड्यांच्या म्हणून मांजर उचलला.
हां. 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 हां.
अहो तुम्हाला सांगतो, पटे होती, अहो, एकटाच घरी, माणसा घरी नाही.
हां. हां.
असा झाला माय होती, थरथर अंगाला काटा आला, असा वाटला असा भुईका पळावा का दरवाजा लावून आतला पावा, पण भिलो नाही.
हां.
म्हणजे एकटाच आपण मांजर नेला. तर शेवटी कसा कुत्रे, पण कुत्र्यांना घरातून रान केला जाम, पण दरवाजा लावून टाकला नाही तर जर फेर कुत्रा आला असता तर कुत्रा नेला असता.
हां. म्हणजे बिबट्या नव्हता काय?
नाही नाही, पटे होती, मोठा कमरा एवढा वाघ, एवढा वाघ.
पटाळा वाघ होता. पिक्चरमध्ये टीव्हीमध्ये दिसतात तसा.
हा ओरिजिनल वाघ तो. पटे म्हणजे ती पहिले हो, त्या कोणा पहिल नसेल, फक्त पटे म्हणा समोर समोर पहा.
हां.
मी स्वतः माझ्या डोळ्यांनी पहिली, मला घाम आलता डायरेक्ट, घाम आलता डायरेक्ट.
हां. अहो, गाव आता मी वाघ आहे तो.
नाही नाही, पण ते ना बिबटे म्हणजे लय भारी पहिले बिबटे.
हां.
बिबटे ही वेगळी जात राहते, ती शक्यतो ना तो डायरेक्ट नाही ते करीत, पण तो पटे म्हणजे भियतच नाही डायरेक्ट.
हां. हा, तो मोठा वाघ कमराच्या वर.
बरं डायरेक्ट म्हणजे कुत्र्यासाठी चालता तो.
हा, पण कुत्र्याचा आवाज येत ना.
कुत्र्या नाही नाही, हात बांधून आम्ही 6 वाजलो आणि मांजर नेला 7 वाजता, गुरा बांधून त्या काही तंगड्यांमध्ये आला, नेला, अहो जसा धरून नेला आणि मी जसा पाहिला डायरेक्ट असा बेभान होऊन गेलो, घाम आला डायरेक्ट, घाम पुईक पळावा असा झाला मला डायरेक्ट.
हां. हां. <laughs> बरोबर आहे, बरोबर. असं चला व्यवस्थित कुत्रे बित्रे घरात बांधून ठेवा, जनावर आहे घरातच बांधून ठेवा, कारण आता जंगल माजलाय त्याच्यामुळे भरोसा नाही, नाही का?
हा, आतापासून जसा वस्तीला राहायला आलोय ना, घेऊन जात आई मांजर ठीकच नाही.
हां. आमच्या काही येत आहे पण मग मग काय काय नजर नाही पडेल बा अजून आमची.
नाही, मांजर जिड आहे ना कुत्रा मांजर, आता आमच्याकडे कुत्रे पण आम्ही लई बे बुधी ना त्याला 6 वाजता डायरेक्ट दावा, त्याच्यामुळे ते टिकले.
हां. हां, नाही बरोबर आहे.
सकाळची सुद्धा 7 वाजल्याशिवाय घराच्या बाहेर काढायचा नाही, नाही तर त्या पहाटे कवा येत आहे जनावरात सुद्धा येळात बांधायला लागत ते असा.
नाही बरोबर आहे. बरोबर बरोबर. हम्म, हम्म. पण वातावरण मस्त वाटतं आहे ना, जरी जंगल आहे शेवटी जंगलाशिवाय शिवाय ह्या निसर्गाला शोभा नाही.
नाही वाटत नाही नाही तो नाही नाही नाही, बरोबर आहे. पण मग भरपूर असतं बा, मोर लांडोऱ्या सकाळी उठल्या पहाट बसून कसा कोंबडा हरतोय अशा पद्धतीने तुम्हाला सांगतो, डायरेक्ट आवाज देणार, म्याव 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 करीत राहणार.
मोर लांडोऱ्या आहे ती बरोबर. हां. हां. आम्ही काल दाखवलं होतं व्हिडिओमध्ये.
हा, तसंच तसंच तसंच.
<laughs> चला मित्रांनो, आता ही त्यांची जर्सी गाय विक्रीला आहे फक्त. आणि आलतो रानामध्ये सहज फिरत फिरत, आज भीमाची भेट झाली नाही तर चला आता.
गावठी दाखव तिकडे, गावठी दाखव.
आणि ती गावठी गाय आहे का? आणि ती त्यांच्याकडे ती गावठी गाय आहे. बसा सावला निवांत.
हा, ऊन लय झालंय मोकार, ऊन झालंय मोकार.
मग आता आलतो फिरत फिरत, जाऊ का मग मी?
हा हा, मग जा मग, या एखाद्याची परत चाय बिया घ्यायला या.
हां हां हां, चालेल.
हा चालेल.
हां बरं, मग जातो आता. हा
हा मग आता.
तर चला मित्रांनो, आता आलो तो रानामध्ये फिरत फिरत, मित्र भेटला. आणि आज वातावरण पण भरपूर ढगाळ होता, ऊन तर भरपूरच आहे, पण आता वळवांच्या पाण्याचा भरोसा नाही ना, त्याच्यामुळं मग ही छत्री घेऊन आलो होतो. तर चला मित्रांनो, आता जातो हळूहळू निघत आपल्या वस्तीवर. तर मित्रांनो, हा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलला नवीन असेल ना मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला. पुन्हा एकदा जय हिंद, जय महाराष्ट्र.